नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवार आठवड्याच्या तिसऱ्या सत्रात बाजारात तीव्र चढउतार दिसून आले. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 34 अंकांच्या घसरणीसह 72,152वर बंद झाला, तर निफ्टी 21,931च्या सपाट पातळीवर बंद झाला. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 367 अंकांच्या वाढीसह 49,352च्या पातळीवर बंद झाला. निफ्टी बँक आज 128 अंकांनी वाढून 45,818च्या पातळीवर बंद झाला. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये तेजीचा काळ बुधवारी कायम आहे. IOB आणि UCO बँकांमध्ये अपर सर्किट दिसून आले. जोरदार निकालानंतर टाटा समूहाची कंपनी ट्रेंट 20% वाढीसह बंद झाली. चंबल फर्टमध्येही आज 5% वाढ झाली. डेल्टा कॉर्प 12% वाढीसह बंद झाला. सरकारकडून कर सवलतीच्या बातम्यांमुळे या स्टॉकमध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. IRDAI कडून पुढील इन्फ्युजनसाठी मंजुरी मिळाल्यानंतर बुधवारी मॅक्स फायनान्शियलमध्ये 5% वाढ झाली. जन लाईफ इन्शुरन्सच्या वृत्तानंतर विमा स्टॉक्समध्ये वाढ झाली. HDFC life 2% वाढीसह बंद झाले आणि SBI life 1% वाढीसह बंद झाले. मिडकॅपमध्येही सर्वात मोठी घसरण नवीन फ्लोरिनमध्ये दिसून आली. तिसऱ्या तिमाहीतील कमकुवत निकालानंतर स्टॉक 5%च्या घसरणीसह बंद झालाय. CREC द्वारे मार्केट कपलिंगच्या बातम्यादरम्यान IEXमध्ये स्टॉक 5%ची घसरण झाली. मंगळवारी वाढीनंतर बुधवारी पेट्रोनेट, LNG, Biocon आणि HPCLमध्ये नफा बुकिंग दिसून आले. 1.3% स्टॉकच्या ब्लॉक डीलनंतर इंडस टॉवर बुधवारी 2% वाढीसह बंद झाला. वोडाफोन आयडियानेही वाढ दर्शवली आहे. IT स्टॉकमध्ये आज बुधवारी दबाव होता. टेक महिंद्रा आणि इन्फोसिसमध्ये सर्वाधिक दबाव दिसून आला. पॉवर ग्रीड तिसऱ्या तिमाहीच्या निकालापूर्वी 2% खाली बंद झाले. टाटा कम्युनिकेशन शेअर बुधवारी कंपनीचे शेअर 0.66% घसरले आणि 1693 रुपयांवर बंद झाले. कंपनीने सांगितले की मायक्रोसॉफ्ट टीम्सवर व्हॉइस कॉलिंग वैशिष्ट्यांचा विस्तार करण्यासाठी त्यांनी मायक्रोसॉफ्टसोबत करार केला आहे. SJVNला 200 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 1100 कोटी रुपयांची सर्वात कमी बोली मिळाली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर 0.34% वाढून 147 रुपयांवर बंद झाला आहे. अशोका बिल्डकॉन कंपनीचे शेअर्स बुधवारी 193.5 रुपयांवर बंद झाले. अशोका बिल्डकॉनने बाजार बंद झाल्यानंतर सांगितले की त्यांना NHAI कडून 520 कोटी रुपयांची ऑर्डर मिळणार आहे. कंपनीने ऑर्डरसाठी सर्वाधिक बोली लावली आहे. LIC life insurance corporation of India कंपनीचे शेअर्स बुधवारी 2.34% वाढून 1049 रुपयांवर बंद झाले. एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीत कंपनीने सांगितले की कंपनी गुरुवारी डिव्हिडंडबद्दल निर्णय घेईल. Tata consumer products limited. Tata group कंपनीने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. बुधवारी कंपनीचा शेअर 0.5% वाढून 1170 रुपयांवर बंद झाला. नफा 364.4 कोटी रुपयांवरून 301.5 कोटी रुपयांवर घसरला आहे. उत्पन्न 3474.5 कोटी रुपयांवरून 3803.9 कोटी रुपये झाला आहे. तर एबिटा मार्जिन 13.1%वरून 15.1%पर्यंत वाढले आहे. GNFC कंपनीचे शेअर्स बुधवारी 2.09% घसरले आणि 701 रुपयांवर बंद झाले. कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत वर्षानुवर्षे आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा हा 326 कोटी रुपयांवरून 97 कोटी रुपयांवर घसरला आहे. या काळात कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. तो 2673 कोटी रुपयांवरून 2088 कोटी रुपयांवर घसरला आहे. तर एबिटा मार्जिन 16.4 टक्क्यांवरून 4 टक्क्यांवर आले. रेलिगेअर एंटरप्राइजेस लिमिटेड. बुधवारी कंपनीचे शेअर्स 2.22% घसरले आणि 233 रुपयांवर बंद झाले. कंपनी तिमाहीत तोट्यातून नफ्यात परतली आहे. 96 कोटी रुपयांच्या तोट्याच्या तुलनेत 34 कोटी रुपयांचा नफा झाला आहे. तर उत्पन्न 1165 कोटींवरून 1511 कोटी रुपये झाले आहे. पेपर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जेके पेपर्सने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केले आहेत. त्यांच्या कमाईत वाढ झाल्याची माहिती कंपनीने एक्सचेंजेसला दिलेली आहे. वार्षिक आधारावर कंपनीचा नफा 334 कोटी रुपयांवरून 236 कोटी रुपयांवर घसरला आहे. परंतु त्याच वेळेस कंपनीच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. वार्षिक आधारावर कंपनीची कमाई 1735 कोटी रुपयांवरून 1782 कोटी रुपये झाली आहे. कंपनीच्या प्रॉफिटमध्ये घट झाल्यानंतरही कंपनीने गुंतवणूकदारांना डिव्हिडंडची भेट दिली आहे. कंपनीने प्रति शेअर 3.5 रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि डिव्हिडंडसाठी कंपनीने 16 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. यापूर्वी कंपनीने 18 ऑगस्ट 2023 रोजी प्रति शेअर 4 रुपये आणि 17 फेब्रुवारी 2023 रोजी प्रति शेअर 4 रुपये डिव्हिडंड दिला होता. याशिवाय कंपनीने ऑगस्टमध्ये 2022मध्ये प्रति शेअर 5.50 रुपये डिव्हिडंड दिला होता. शिवलिक बी मेटल. शिवलिक बी मेटलने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. कंपनीचा तिमाही नफा 16.65 कोटींवरून रुपये 16.96 कोटी इतका झाला आहे. तर सप्टेंबर तिमाहीत हा नफा 20.34 कोटी रुपये होता. व्यवसायाद्वारे कंपनीचे उत्पन्न 118.39 कोटी रुपयांवरून 126.21 कोटी रुपये झाले आहे. तर सप्टेंबर तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 127.76 कोटी रुपये होते. यासोबतच कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 0.7 रुपये डिव्हिडंड देण्याची घोषणा केली आहे. बोर्डाने डिव्हिडंडसाठी 16 फेब्रुवारी ही डेट निश्चित केली आहे. सेंटम इलेक्ट्रॉनिक्स. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 3 रुपये डिव्हिडंड देण्याचे जाहीर केले आहे. कंपनीने डिव्हिडंडसाठी 20 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. गेल्या वर्षीच्या तोट्याच्या तुलनेत कंपनी नफ्यात आली आहे. गेल्या वर्षी याच तिमाहीत कंपनीला 90 लाख रुपयांचा मर्यादित तोटा झाला होता. मात्र गेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 10.8 कोटी रुपये होता. कंपनीचे व्यावसायिक उत्पन्न 102.4 कोटी रुपयांवरून 176.1 कोटी रुपये झाले आहे. Mankind pharma. Mankind फार्माच्या प्रमोटर गटाचे सदस्य कंपनीतील आपला काही हिस्सा विकणार आहेत. ब्लॉक डीलद्वारे प्रमोटर एकूण 64.9 लाख शेअर्स विकतील, जे एकूण स्टेकच्या 1.62% इतके आहे. कंपनीने स्टॉक एक्सचेंजला पाठवलेल्या माहितीत म्हटले आहे की प्रमोटर समूहाचे सदस्य 8 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान त्यांचे काही भाग विकू शकतात.
बुधवारच्या व्यवहारात हा शेअर 2 टक्क्यांहून अधिक वाढीसह बंद झाला आहे. Power grid corporation of India limited या सरकारी कंपनीने तिसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत वर्षानुवर्षे आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 3645 कोटी रुपयांवरून 4028 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. या काळात कंपनीच्या उत्पन्नात सुद्धा वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 11,261 कोटी रुपयांवरून 11,549 कोटी रुपयांवर पोहोचले आहे. तर बुधवारी या कंपनीचा शेअर 2.30 टक्क्यांनी घसरून 267 रुपयांवर बंद झाला आहे. Power grid corporation of India कंपनीने प्रति शेअर 4.50 रुपये इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने 15 फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. मनप्पुरम फायनान्स कंपनीने तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत कंपनीचा नफा 392 कोटी रुपयांवरून 573 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. या काळात कंपनीच्या उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचे उत्पन्न 1715 कोटी रुपयांवरून 2305 कोटी रुपयांपर्यंत वाढले. बुधवारी कंपनीचे शेअर्स 1.70 टक्क्यांनी वाढून 189 रुपयांवर बंद झाले. तर कंपनीने 0.90 रुपये प्रति शेअर इंटरिम डिव्हिडंड देण्याची घोषणा केली आहे. इंडस टॉवर. इंडस टॉवरमध्ये बुधवारी एक मोठी ब्लॉक डील पाहायला मिळाली आहे. या ब्लॉक डीलमध्ये 3.78 कोटी शेअर्सचा सौदा झाला आहे. हा सौदा 215 रुपये प्रति शेअर या दराने झाला आहे. याआधी काही दिवसांपूर्वी कंपनीत ब्लॉक डील पाहायला मिळाली होती. या डीलमध्ये 25.9 कोटी शेअर्सचे व्यवहार झाले होते. हे व्यवहार एकूण थकबाकीच्या 9.6% इतके होते. 6 दिवसांपूर्वी झालेल्या या डीलच्या व्यवहारात सुमारे 5500 कोटी रुपयांची उलाढाल होती आणि ही ब्लॉक डील 210 रुपये प्रति शेअर दराने झाली होती. बुधवारच्या व्यवहारामध्ये कंपनीच्या शेअरमध्ये वाढ झाल्याचे दिसून आले. बुधवारी शेअरमध्ये 1.47 टक्क्यांनी वाढ झाली. कंपनीच्या शेअरच्या कामगिरीवर नजर टाकली तर कंपनीने एक आठवड्यात सुमारे 1%, एक महिन्यात 0.92%, तर 3 महिन्यात 20.66% आणि एका वर्षात 39.85% इतका परतावा दिला आहे.